हॅलो मित्रांनो, आणि कशा आहेत? बरे आहेत ना? तर आज आपण बघणार आहोत रात्रीचं आपलं जेवण काय आहे ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला बघूया आपण. आणि आपण आता जाणार आहोत जिकडे आपण जेवण बनवणार, ज्या ठिकाणी आपल्या गावरान आपलं गॅस आहे त्याच्याकडे जाणार आहोत. तर बघा, चला स्टार्ट करूया व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बघू शकता रात्र पडले, 8 वाजले आणि आज आपण एक स्पेशल डिश बनवणार आहोत जी गावाकडे बऱ्याचशा पद्धतीने आणि बरेचसे लोकांच्या. हाय बोल, हाय बोल, हाय हाय बोल, हाय. आणि ही आमची कार्टी. आणि आज आपण स्पेशल डिश बनवणार आहोत ती म्हणजे आंबाडी आणि कोलंबी, जी गावाकडे लय. आणि हे तेल आपण टाकून घेतलेलं आहे याच्या कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे बघा, पूर्णपणे थोडंसं गरम होऊ दे. त्याच्यानंतर आज आपण स्पेशल डिश बनवणार आहोत ते म्हणजे काय की आंबाडी आणि हे बघा कोलंबी, ही गोडी पाण्याची कोलंबी आहे ती आपण आज आलेला त्याच्याकडून घेतलेला आहे. आणि बघा आपण जास्त काय त्याच्यामध्ये वापरणार नाही, फक्त आपल्या गावाकडे पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने आपण आज बनवणार आहोत. तर स्पेशल डिश आणि जास्त करून गावामध्ये उन्हाळ्यामध्ये जी जास्त भाजी खातात लोक ती म्हणजे आंबाडी, भेंड आणि आंबाडीमध्ये भेंडे किंवा कोलंबी वगैरे आपण याच्यामध्ये टाकून आणि बनवू शकता. पण हे बरेच लोकांच्या आवडीची ही भाजी आहे, ती आज आपण स्पेशल बनवणार आहोत. हा रिद्धी, तुला कशी वाटली व्हिडिओ? तू कसे बोल. हा कशी बाय, हाय बोल, हाय हाय. आणि त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. आणि बघा याच्यामध्ये टाकून घेऊया तेलामध्ये.
बोल बेटा.
आणि धूर जास्त लागत आहे आपल्याला, कारण की कधी पण जिकडे माणसं बसतील तिकडेच धूर येत असतो, हे तर खरी गोष्ट आहे. आणि याला थोडा आपण पुन्हा इकडे आपण हे बनवायला लागलं, मिरची कापून घेऊया थोडीशी. हे बघा पूर्णपणे आपण टाकून घेतलेलं आहे तेल तेलामध्ये. आणि मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे. हे बघा थोडासा चमच्याने आपण हाताला हलवून घेऊया. हे बघा थोडंसं हलवून घेऊया या पद्धतीने. या पद्धतीने हलवून घेतल्यानंतर पूर्णपणे प्रॉपर त्याला आपण खुल्लं करून टाकूया. हे बघा खुल्लं केलं, आग पेटवूया याच्यामुळे खाली, कारण की आपल्याकडे गॅस नाही आहे, त्याच्यासाठी आपण चुलीवरच. आणि चुलीवर जेवण जास्त करून बनवल्याने आपल्याला चांगलं चविष्ट आणि आपल्याला पचनसुद्धा चांगल्या पद्धतीने होते. म्हणून आपण गावाकडे जास्त करून लोक गॅस असूनसुद्धा आपण चुलीवर बनवतात, कारण की खाण्यासाठी पण अगदी उत्तम आणि चांगल्या पद्धतीने लागते. यासाठी आपण हे चुलीवरती बनवतो. आणि हे बघा याचे पुन्हा आपण चमच्याने त्याला घाटून घेऊया.
आणि हे बघा, धूर हा कधी सुटेना, जिकडं माणूस बसला तिकडं हा धूर येणारच, त्याची ती पद्धत आहे आणि ती मेल्याशिवाय कधी जाणार नाही त्याची. आणि ही बघा, पकड्याने पकडली त्याने. पुन्हा थोडं शिजवून घेऊया त्याला या पद्धतीने. त्याच्यानंतर आपले मसाले आपले साधे घरगुती, हे बघा, ह्याच्यामध्ये तिखट आहे, गरम मसाला, चिकन मसाला आहे, हळदी पावडर आहे, मीठ आहे आणि हे गरम हे आहे मिक्स मसाला, अख्खा मसाला त्याला बोलतात ते. आणि हा बघा, हा शिजत ठेवलेला आहे आपण. त्याच्यानंतर आपण हे थोडा वेळ शिजवून घेऊया, 2-3 मिनटं. आणि बघा, पुन्हा इकडं आपण ठेवलेलं आहे, थोडेसे शिजवून घेऊया. शिजवून घेतल्यानंतर पुन्हा आपण आंबाडी आणि इकडं आपण कोलंबी ठेवलेली आहे बघा. पुन्हा एकदा आपण याला थोडंसं हाताने हे करून घेऊया, थोडंसं करपून घेऊया, कारण की करपल्यानंतर थोडं आपल्याला खाण्यासाठी अगदी उत्तम लागेल, म्हणून या कारणासाठी आपण थोडंसं करपण्यासाठी ठेवून देऊया. आणि आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ 1 चम्मच मीठ टाकून घेऊया. त्याच्यानंतर हल्दी पावडर टाकू, 1 चम्मच गरम मसाला टाकून देऊ. हे बघा, चिकन मसाला पण थोडासा टाकून घेऊया, कारण की अगदी चांगली चव लागली पाहिजे म्हणून चिकन मसाला टाकला आहे, गरम मसाला टाकला, अख्खा मसाला टाकला आहे, मीठ टाकला आहे. आणि याला आपण मिक्स करून घेऊया. हे मिक्स करून घेऊया, कारण की त्याला कलरसुद्धा आला पाहिजे म्हणून याला मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स करून घेतलेला आहे याला. बघा कसं दिसतंय, मस्त दिसतंय ना, आता तरी खायला बरं वाटतं. त्याच्यानंतर आपले आंबाडी पण टाकून घेऊ आणि अजून आंबाडी पण सुद्धा टाकून घेऊया. आणि ही आपली गोड्या पाण्याची कोलंबी आहे. खाऱ्या पाण्याची तर बरेच लोकं खातात, पण गोड्या पाण्याची या पद्धतीने कोलंबी आपण बनवली. आणि ही ओली कोलंबी आहे, सकाळी आपण दुपारी घेतलेली होती ती हे आहे. आणि बघा, गोडे पाण्याची कोलंबी आपण हे घेतलेलं आहे, बनवतोय आज. आणि बघा, या पद्धतीने ज्या गावाकडे या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने आज आपण बनवलेले आहे. कारण की सगळ्यात जास्त गावाकडे आंबाडीमध्ये बरेचसे या पद्धतीने बनवून खातात. या पद्धतीने हे बघा कसं दिसतंय. या पद्धतीने ही गावाकडे रेसिपी आंबाडीमध्ये बनवली जाते. आणि वरूनसे आपण आंबाडी टाकून घेऊया. आणि हे बघा, आंबाडी टाकून घेतलेले आहे याच्यामध्ये. हे बघा, आंबाडी टाकून घेतल्यानंतर त्याला असं मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स असं या पद्धतीने करून घ्या. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आंबाडी आणि कोलंबी गोड्या पाण्याची या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. हे बघा कसं आहे, मस्त आहे की नाही, कसं वाटतंय. हे बघा, या पद्धतीने आपण गोडे पाण्याची कोलंबी आपण बनवलेली आहे. ही आंबाडी आहे आणि ही कोलंबी. हे बघा या पद्धतीने. आणि कोण कोणाच्या तोंडाला पाणी आलं हे बघून नक्की कमेंट करा. आणि कोण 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 कोणाला आवडते ते देखील तुम्ही सांगू शकता या व्हिडिओ कमेंटमध्ये करून. बघा, हे बघा या पद्धतीने. हे बघा, जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि याच्यावरती थोडा वेळ आपण 5-10 मिनटं झाकण ठेवू, कारण की ती प्रॉपरली शिजली पाहिजे, म्हणून यासाठी आपण त्याला झाकण ठेवलेलं आहे. आणि आता आपण याला झाकण काढून घेऊया. 10 मिनटं झाल्यानंतर हा झाकण काढलेला आहे आपण आता. आणि बघा कशी वाटते. आणि बघा पुन्हा आपण चमच्याने याला, आणि वास मस्त सुटलेला आहे, खाण्यासाठी अगदी उत्तम आहे. पण आपण जेवणाबरोबर खाणार आहे तर थोडासा आपल्याला रस्सा पाहिजे याच्याबरोबर. तर आपण याला आता हे थोडासा पाणी टाकून घेऊया. हे बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडासा चम्मच फिरवून घेऊया. हे बघा चम्मच फिरवल्यानंतर थोडासा रस्सा पाहिजे, कारण की जेवणाशी आपल्याला जेवणासोबत रस्सा पाहिजे. त्यासाठी आता आपण पुन्हा याच्यावरती 10 मिनटं आपण झाकण ठेवूया. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला बघू शकता 10 नंतर.